उमरखेड शहरात महाबोधी महाविहार मुक्तीच्या मागणीसाठी मोठा मोर्चा काढण्यात आला. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले महिला मंडळ तसेच जेतवन महिला धम्मप्रसारक मंडळ आणि आंबेडकरी समाजाच्या कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन उपविभागीय अधिकारी कार्यालयापर्यंत हा मोर्चा नेला. या मोर्चाचे नेतृत्व भिक्खू संघ व महिला मंडळाने केले आणि सम्राट अशोक धम्मप्रसारक मंडळाचे अध्यक्ष विज्ञान भाऊ केवटे यांनी प्रस्तावित केलं. पाहुयात. आज उमरखेड शहर दुमदुमले महाबोधी महाविहार मुक्तीच्या घोषणांनी. बिहारमधील बुद्धगया येथील महाबोधी महाविहार ब्राह्मण मनाच्या ताब्यातून काढून बुद्धाच्या ताब्यात देण्याची मागणी जोर धरू लागली आहे. बी टी एम सी कायदा एकोणीसशे एकोणपन्नास रद्द करण्याच्या या मागणीसाठी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले महिला मंडळ, जेतवन महिला धम्म प्रसारक मंडळ तसेच समस्त शिवफुले व शाहू आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांनी मोर्चा काढला. या मोर्चाचे नेतृत्व भिक्खू संघ आणि महिला मंडळाच्या वतीने करण्यात आले. मोर्चा कृषी उत्पन्न बाजार समिती मैदानातून सुरू होऊन छत्रपती शिवराय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, वसंतराव नाईक आणि महात्मा फुले यांच्या प्रतिमांना वंदन करत उपविभागीय अधिकारी कार्यालयापर्यंत पोहोचला. येथे भाषण आणि मार्गदर्शनाद्वारे मागणीला अधिक वाव देण्यात आला. Ramrao Rathod, star Maharashtra news, Umarkhed.